सर्वांनी एकत्र येऊन संकटांना सामोरं जावं लागेल, क्वाड शिखर परिषदेत पंतप्रधान मोदींचं आवाहन. लेबनॉनमध्ये आतापर्यंत सदतीस ठार, अडुसष्ट जखमी, इस्रायलनं केला होता हवाई हल्ला. मविआचं जागा वाटप दहा दिवसात पूर्ण होणार, जागा वाटपाच्या निर्णयानंतर उमेदवार ठरवू, शरद पवार यांची माहिती. मुसलमानांना हवा पवार घराण्यातला मुख्यमंत्री, बारामतीत भावी मुख्यमंत्री म्हणून ताईदादांची फलकबाजी. मनसे पुन्हा खळखट्याकच्या तयारीत, पाकड्यांचा चित्रपट महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ देणार नाही, राज ठाकरेंचा फेसबुक पोस्ट करत इशारा. वर्षा गायकवाड यांच्या समर्थनात चिथावणी, ॲडव्होकेट निकम मुसलमान विरोधी, त्यांचा पराभव गरजेचा, वर्षा गायकवाड यांच्याकडून निकमांचा पराभव. आघाडी तिसरी, मेळावा पहिला. तिसरी आघाडी सव्वीस तारखेला छत्रपती संभाजीनगरात बच्चू कडू, संभाजीराजे आणि राजू शेट्टी उपस्थित राहणार. जरांगेंच्या समर्थनासाठी तीन जिल्ह्यात बंद, पुणे, जालना आणि परभणीत मराठ्यांकडून बंद.